हाय, हॅलो, नमस्कार. मी महाराष्ट्राची लेक पूनम, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज तुम्हाला खूप महत्त्वाचा व्हिडिओ हा ठरणार आहे. ज्या महिलांना लांब सडक केस आवडतात आणि कामाच्या गडबडीत आपण आपल्या आरोग्याकडे आणि केसांकडे अजिबातच लक्ष देत नाही, त्याच्यासाठी मी आज खूप महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर व्हिडिओ स्क्रिप्ट न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर मी केसांना म्हणजे केसांना वाढ होण्यासाठी मदत होईल, केसांमध्ये कोंडा आणि केसांना फाटे फुटतात ह्याच्यावरती खूप असा घरगुती छान असा उपाय घेऊन आलेली आहे. आणि लांब सडक केसांनी महिलेचं सुंदरता अजून कुठून दिसते त्याच्यासाठी मी खूप महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑल करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. नोटिफिकेशन ऑल करा, लाईक करा आणि नक्कीच शेअर कराल, मला अशी अपेक्षा आहे. तर चला, आपण महिला कामाच्या व्यापामध्ये, संसाराच्या व्यापामध्ये आपण आपल्या आरोग्याकडे अजिबातच लक्ष देत नाही आणि 90% महिलांना म्हणजे लांब सडक केस खूप आवडतात. मग केसांना काय होतं, एक वयापर्यंत केसांची वाढ खूप छान होते. जोपर्यंत आपण आपल्या केसांकडे लक्ष देतोय तोपर्यंत आपले केस खूप छान असतात आणि एकदा का लक्ष दुर्लक्ष केलं केसांकडे की मग केसांना फाटे फुटणे, केसांमध्ये कोंडा होणे आणि केस असे ओबडधोबड म्हणजे की चरबट होतात, असे सिल्की वगैरे राहत नाही. तर माझे अगदी केस छोटे आहेत, पण मला हे छोटेच केस खूप आवडतात, कारण मी घरी नसते आणि आता सध्या घरी आहे थोडेसे माझ्या घरगुती प्रॉब्लेममुळं, त्याच्यामुळं मी एकदम घरगुती उपाय तुम्हाला दाखवणार आहे. ते व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायला अशी अपेक्षा आहे. तर चला कंटिन्यू करा व्हिडिओ. आपण एकदम नॅचरल पद्धतीने केसांवरती उपाय करणार आहोत. ह्या नॅचरल उपायाने तुमच्या केसांना वाढ होण्यास खूप मदत होणार आहे. तर हे आहे म्हणजे मेहंदीचं झाड आमच्या अंगणामध्येच आहे. तर मी माझ्यासाठीच म्हणजे की मला उपयोगीला पडेल केसांसाठी. तुम्हाला मेहंदी वगैरे वापरायची गरज नाही, कारण नॅचरलच ही मेहंदी आहे.
आणि ह्याचे पानं
असे पानं घ्यायचे आहेत छोटी छोटी. मी आता पटकन पानं काढून घेते सगळ्या झाडाची. तर बघा, ही कोरफड सुद्धा मी अंगणात लावलेली आहे. तर आता ह्याच्यातली 2-3 पानं घ्यायची आहेत आपल्याला मोठी बघून. तर खूप फायदेशीर ठरतं अंगणामध्ये असं काही लावल्यावरती. ते आपण घेतलेले आहेत मेहंदीची पानं आणि हा कडुलिंबाचा पाला आणि कोरफड घेतलेली आहे. तर कोरफडीमुळे हे नैसर्गिकच आहेत सगळ्या गोष्टी, म्हणजे की नॅचरल आहे, त्याने आपल्याला काही साईड इफेक्ट होणार नाही. ॲलोवेरा आपण वापरतो आणि ह्या मेहंदीची पानं घेण्याचं कारण म्हणजे केसांना छान असा कलर वगैरे येईल, नॅचरल कलर येणार आहे आणि कडुलिंबही आपल्यासाठी खूप फायदेशीर आहे. तर चला आता ॲलोवेरा जेल काढून घेते, ह्याच्यामधला तो ॲलोवेराचा गाभा काढून घेते, म्हणजे कोरफडीचा गाभा काढून घेते आणि मग आपण ह्याला छान मस्तपैकी असं चाकून ह्याला कट करून घ्यायचं आहे.
त्याला जो थोडा चीक लागतो
तो चिक निघून जाणार आहे आणि आपण छान मस्तपैकी असा चमच्याच्या साह्याने काढून घ्यायचा आहे. अगोदर आपण हे असं कट करून घ्यायचं आहे साईडचे.
आणि जास्त दिवस ॲलोवेरा जेल आणून ठेवले ते जास्त नका करू. त्याचा जो पिवळटपणा आहे ना, तो जास्त केसांना लावायचा नाही. सिल्कमध्ये काढा. चमच्याच्या साह्याने ते करून घ्यायचं.
निघलं आपलं ॲलोवेरा जेल. इथे बघा, आपण आता कोरफडीचा जो गाभा असतो आतला तो काढून घेतलेला आहे आणि हा लिंबाचा आणि मेहंदीचा पाला आपण स्वच्छ धुवून घ्यायचा आहे अगोदर. ते मी मेहंदीचा आणि कडुलिंबाचा पाला धुवून घेतलेला आहे. मेहंदीचा पाला घेण्याचं कारण म्हणजे तुमच्या केसांना अजिबात तुम्हाला मेहंदी वगैरे लावायची काही एक गरज नाही आहे. तर ह्याच्यामुळं छानसा असा केसांना कलर येतो आणि कोरफडीच्या गरमुळे म्हणजे कोरफडीमुळे तुमचे केस मुलायम होतात. तर आता मी दाखवणार आहे तुम्हाला पुढं काय करणार आहे ते. मी पातेल्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि याच्यामध्ये आपण ते ॲलोवेरा जेल आणि हे कडुलिंबाचा पाला आणि मेहंदीचा पाला एकदम शिजवून घेणार आहे. आता पाणी गरम होत आलेलं आहे, तर त्याच्यामध्ये मी आता ॲलोवेरा जेल टाकणार आहे. तर जास्त काही शिजवून घ्यायचं नाही आहे. तर बघा, एक 5 मिनटं शिजवायचं आहे तुम्हाला. हा जो पाला आहे तो चांगला भाजीसारखा शिजला पाहिजे ना आपला. तर आता मी याच्यामध्ये पाला घालून घेते. हा पाला आहे तर याच्यामध्ये छान असा घालून घ्यायचा आहे. बघूया आता शिजल्याच्या नंतर ना. बघू शकता, तर आपला म्हणजे जो मेहंदीचा पाला आहे तो शिजलेला आहे. तर त्याचा असा खूप छान असा लालसर कलर पाण्यामध्ये उतरलेला आहे. तर हे खूप नॅचरल आहे, म्हणजे जे की असं केमिकलयुक्त वगैरे काही नाही आहे. एकदम नैसर्गिकरित्या जे असतं, प्रत्येक प्रत्येक फळा फुलामध्ये पानांमध्ये काही ना काही घटक असतात जे आपल्यासाठी खूप आरोग्यदायी असतात. तर तुम्ही मार्केटमधल्या मेहंदीपेक्षा ही जी नॅचरल मेहंदी असते, मेहंदीचा पाला वापरू शकता. आता प्रत्येकालाच भेटेल असं नाही आहे, पण कुठे ना कुठे तुम्हाला नक्कीच भेटेल. आता आमच्या अंगणामध्ये मी लावलेलं आहे, हे खूप फायदेशीर आहे. आणि ह्या जो मेहंदीचा कलर आहे याच्यामुळे आपल्या केसांना खूप छान असा ब्राऊन ब्राऊन कलर होतो आपल्या केसांचा, खूप छान आहे. तर बघा, ह्याला अगोदर आधी आपण आता 10 मिनटं शिजवून द्यायचं आहे. ते बघू शकता, मस्तपैकी असा कडुलिंबाचा पाला आणि मेहंदीचे पानं शिजलेले आहेत. तर आपण आता हे गॅस बंद करूया आणि थंड होऊन देऊया. तर आता मी गॅस बंद करते आणि थंड होऊन देते.
याच्यानंतरचा व्हिडिओ कंटिन्यू करा, म्हणजे तुम्हाला समजेल मी काय काय करणार आहे ते. बघू शकता आपण कडुलिंबाचा पाला, मेहंदीची पानं आणि कोरफड एकत्र शिजवून घेतलेली होती. आता हे पातेलं थंड झालेलं आहे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं ओतून घेते आणि बारीक करून घेते. ओतून घ्यायचं आहे आणि बारीक करायचं आहे.
पाणी कसं आलं?
लाल झाले ना पाणी एकदम.
तर ही मेहंदी आपण हाताला पण लावू शकतो नंतर ना.
केसांसाठी केलेली आहे. तर आता बारीक करून घेऊया. तर इथे बघू शकता आता मस्तपैकी असं तयार झालेलं आहे. हे आता मी माझ्या केसांना लावणार आहे. तर आता आपण हे वाटलेलं या डिशमध्ये काढून घेऊया. तर एकदम नॅचरल पद्धतीची मेहंदी, मेहंदीचा पण वास येतोय त्याला, कारण आपण वापरलेलं होतं मेहंदीची पानं. तर चला आता मी केसांना ट्राय करणार आहे. तर आता मस्तपैकी मी हे केसांना छान पद्धतीने लावून घेणार आहे. तर चला, तेल वगैरे लावायचं नाही आहे का, शॅम्पू करून घ्यायचा आहे केसांचा अगोदर.
केसांना तेल नाही लावायचं, एका प्रकारे आपल्याला ॲलोवेरा जेल पण आपण लावणार आहोत. मी सॉरी ॲलोवेरा जेल, पण ते ॲलोवेरा जेल जे आहे ना ते आपण नीट लावायचं, कारण आपल्याला दिसत नाही स्वतःला, त्यामुळे आपण इथे लावून घेऊया.
स्वतःचं स्वतःला दिसत नसल्यामुळं थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर ह्याने काही साईड इफेक्ट वगैरे होणार नाही.
ह्याने कोंडा जातो, केस गळणी बंद पण होते आणि आपले केस मुलायम आणि सिल्क होतात. त्यामुळे हे लावा आणि नॅचरल ह्यात काय इको फ्रेंडली आहे, कोणत्याच ह्याचा आपण.
तर मी इथे स्वतःची स्वतःच मेहंदी लावत आहे. तर स्वतःची स्वतः लावताना खूप त्रास होतो, तर दुसऱ्यांनी जर लावली तर खूप फायदा होईल. आणि अगदी तुम्हाला जर नाही जमलं, म्हणजे की मी लावत होते पण मला ते जमनाच, आणि माझी मुलगी आहे ती मध्ये मध्ये खूप बडबड करत होती आणि डिस्टर्ब करत होते, त्याच्यामुळं मी माझा मूळ जे साऊंड आहे ते बंद केलं आहे आणि व्हॉइसद्वारे तुमच्याशी बोलत आहे. तर तुम्ही अगदी ज्यावेळेस आपण तेलाने मालिश करतो तशीही मालिश केली तो खूप फायद्याचं ठरेल, कारण तो कडुलिंबाचा जो पाला असतो तो त्या पाल्यामुळं तुमच्या डोक्यामध्ये अजिबात कोंडा होणार नाही आणि पूर्ण कोंडा निघून जाईल. हे नक्की ट्राय करून बघा, स्वतःचा माझा अनुभव नाही, एकही शब्द मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खोटं बोललेले नाही, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर अगदी तेल जसं लावता तसंही लावलं तरी चालेल, फक्त प्रत्येक केसाच्या मुळाशी तुम्ही मालिश करायची आहे. अजिबात तुम्ही एरवी जेव्हा मेहंदी लावता म्हणजे कंपनीचे प्रोडक्ट यूज करता त्यावेळेस जसं ट्राय करता तसं नाही केलं तरी चालेल.
तर इथे बघू शकता अशी छान पद्धतीने माझी मेहंदी लावून झालेली आहे.
तेलासारखी मालिश करा पूर्णपणे, खूप छान. अगदी मला जास्त काही जमलेलं नाही आहे, म्हणजे की मी नेहमी असंच करत असते, घेते डायरेक्ट ते केलेलं बारीक. आणि बघा हो का नॅचरल पद्धतीने असं बोटांना वगैरे किती छान असा कलर आलेला आहे, म्हणजे की नाही का ह्याचा मेहंदीचा कलर आलेला आहे. माझ्या अंगणात मेहंदीचं झाड आहे, तर मी नेहमीच हे यूज करते. छान असा केसांना लय भारी असा कलर येतो आणि कोंडा वगैरे पण लवकर होत नाही आहे. तर थोडंसं इथं राहिले ते पुसायचा प्रयत्न करते मी. तर तुम्हीही ट्राय करून बघा नक्की, खूप छान आहे आणि केस वाढण्यासाठी फाटे वगैरे फुटत नाही आणि कोंडा होत नाही आणि केस लवकरात लवकर वाढतात आणि चमकदार दिसतात एकदम भारी. तर खूप छान असा वास येतोय मेहंदीचा, तुम्ही बघत असाल बघा मेहंदीचा किती छान असा कलर आलेला आहे माझ्या हातांना. तर एकदम नॅचरल मेहंदी आहे. तर चला बाय बाय, तुम्ही पण करून बघा. तुम्हाला अगदी नाहीच जमलं स्वतःचं स्वतःला लावायला तर डायरेक्ट ते मिक्सरमध्ये बारीक केलेला पाला असतो आपण तो शिजवल्याच्या नंतर ना जे ॲलोवेरा वगैरे असतात ते कडुलिंब आणि मेहंदी, तर ती घ्यायची आणि अशी अशी हे करायची, एकदम सगळे केस एकत्र घ्यायचे खाली आणि एकदम भरायचा आणि एकदम बुचडा बांधायचा. तर खूप छान असं मेहंदीचा कलर येतो. तर बाय बाय सगळ्यांना.